नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण हापूस आंब्यापासून आमरस करणार आहोत. तर इथे मी सहा हापूस आंबे घेतलेले आहेत. आता हे आंबे आपण कट करूया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. तर सर्वात आधी देठ काढून टाकायचं आहे. हे आंबे मी आधीच सुरुवातीला धुवून घेतलेले आहेत. तर असे दोन्ही बाजूला आधी कट करायचे. त्यानंतर याची साल काढायची. फक्त कोळीकडचा जो भाग आहे तिकडचीच फक्त आपल्याला साल आधी काढून घ्यायची आणि हे मध्ये असे चिरायचे आणि दुसऱ्या बाजूने असे चौकोनी तुकडे करून चिरायचे. आणि त्यानंतर आपल्याला हे चमच्याने काढून घ्यायचं आहे. तर दुसरी साल आपल्याला घेऊन याच प्रकारे याचा आतला गर काढून घ्यायचा आहे. मधी जरी सुरीने नाही चिरला तरी चालेल, असं हे निघतं, अगदी सहज निघतं, बघताय तुम्ही. तर दुसऱ्याही सालीचं मी आतलं गर काढून घेतलेलं आहे. आता कोळीचं काढून घेऊया. याचप्रमाणे मी बाकीचे जे आंबे राहिलेले आहेत त्याचाही गर असंच काढून घेणार आहे. तर इथे मी सहा आंबे घेतलेले, तर सहाही आंब्याचं मी इथे गर काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाववाटी साखर घालायची आहे. आधी आपण सुरुवातीला पाववाटी साखर घालतोय. जर आपल्याला गोड आणखीन हवं असेल तर नंतरही आपल्याला घालता येईल, पण सध्या तरी पाववाटीच घेऊया. आणि पाव चमच्यापेक्षा थोडं कमी आपल्याला इथे वेलची आणि जायफळची पूड देखील घालायची आहे. आणि इथे पाववाटी मी दूध घेतलेलं आहे. यामध्ये सात आठ तरी केशरच्या काड्या आहेत, त्यापेक्षाही थोडे जास्त असतील. तर मी आता यामध्ये घालते फक्त रंग येण्यासाठी. आता आपण मिक्सरला हे भांडं ठेवून चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण मिक्सर फिरून घेऊया. तर मध्ये थांबवायचं आहे आणि परत चालू करायचं आहे. आणि एकदा आपल्याला बघायचं आहे की झालं आहे की नाही. तर गर अजून बघा एकजीव झालेला नाही, परत एकदा फिरवावं लागणार आहे. तुम्ही बघतच आहात, हे बघा मध्ये मध्ये आपल्याला हे पोळी दिसत आहे. तर याचप्रमाणे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू ठेवायचा नाही, मध्ये मध्ये असा थांबवायचा आहे, कारण आपण घेतलेले आंबे जास्त आहेत तेव्हा रस बाहेर येऊ शकतो. आता परत एकदा बघूया.
तर एकदा आणखीन फिरवून घेऊया. आता बघा गर अजिबात दिसत नाहीये, छान असा एकजीव झालेला आहे. तर आपला आमरसही तयार झालेला आहे. आता काढून घेऊया. तर हा आमरस असाच खा किंवा पुरीसोबत खा. पुरीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा आणि पुरीसोबत खाऊन बघा, अतिशय छान लागतो हा आमरस. आणि मला कमेंटमध्येही सांगा कसा झाला तुम्ही केलेला आमरस. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आपला थंडगार आमरस तयार आहे, नक्की याचा आस्वाद घ्या. तर आता निरोप घेण्याची वेळ झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.